rojchya jevanachi thali ही सिरीज तुम्हाला आवडत असेल आणि अशीच कंटिन्यू ठेवायची असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण रोजच्या जेवणाची अजून एक थाळी बनवतोय. आता रोजच्या जेवणाची म्हणता येणार नाही, मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला बिना कांदा लसणाची नैवेद्याची थाळी दाखवा. आता गणेश जयंती पण आलेली आहे आणि तुमच्या बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट पण आहेत, तर चला म्हटलं बिना कांदा लसणाची नैवेद्याची थाळी बनवूयात. इथं मी पाच ते सहा लोकांचं प्रमाण सांगितलंय, पटकन व्हिडिओला सुरुवात करू. पूर्वतयारी करताना सगळ्यात आधी आपण कुरमा भाजीच्या वाटणासाठी लागणारे खसखस आणि काजू भिजत घालू. इथं मी दोन चमचे खसखस घेतली आहे आणि एक सोळा ते सतरा काजूच्या पाकळ्या घेतल्यात, गरम पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. त्याचसोबत इथं मी वरण भातासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ, त्यामध्ये दोन चमचे पिवळी मूग डाळ आणि दोन वाट्या तांदूळ या दोन्हीचा कुकर लावून घेते. आता मोदक आणि चपाती या दोन्हीची कणिक मी एकत्र मळणार आहे. मी इथं पाच ते सहा लोकांचा स्वयंपाक बनवते, साधारण अठरा पोळ्या होतील एवढी कणिक मी इथं मोजून घेते. तर मी काय करते, अठरा भाग करते, एका भागामध्ये मूठभर पीठ येईल एवढा पोर्शन घेते. तर अठरा भाग केल्यावर उरलेला पोर्शन मी मोदकाच्या कणकेसाठी ठेवला. चवीपुरतं मीठ घालून याला मिक्स करू आणि दोन तीन चमचे तेल घालू. मोदकाच्या कणकेमध्ये थोडंसं कच्चं तेल घातलं की वरची पारी अशी कडक होत नाही, तर त्यामुळं मी दोन्हीची कणिक एकत्रच मळून घेते. अगदी लगेच मी पातळ करणार नाहीये, मोदकाला घट्टच पीठ लागतं, त्यामुळं मी सगळी कणिक घट्ट मळली. याला आता झाकून ठेवूयात, आपण बाकीचं काम करू. सगळ्यात आधी मोदकाचं सारण बनवून घेऊ. पॅनमध्ये चमचाभर खसखस मंद आचेवर मिनिटभर भाजून घ्यायची. खसखस भाजली काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घेतलं आणि त्यामध्ये घालूयात दोन मोठ्या वाट्या ओला नारळाचा चव आणि त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ. दोन वाट्या नारळाला एक वाटी गूळ पुरेसा होतो. आता मंद आचेवर याला सतत ढवळत यामधला गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला परतत राहायचंय. गॅस मोठा करू नका, नाहीतर सारण करपू शकतं. तीन चार मिनिटातच गूळ विरघळला, त्याचं थोडंसं पाणी सुटलंय. आता अगदी दोन तीन मिनिट मंद आचेवर परतून घेऊ, म्हणजे गुळातलं पाणी थोडं आटलं जातं. तर हे बघा, दोन तीन मिनिटांनी रंग थोडा डार्क झाला, गुळातलं पाणी आटलेलं आहे पण सारण थोडंसं ओलसर आहे, खूप जास्त कोरडं करायचं नाही. आता यावेळी यामध्ये घालू भाजलेली खसखस आणि पाव चमचा वेलची पावडर आणि पुन्हा याला अर्धा एक मिनिटं मंद आचेवर परतून घेऊ. आपलं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून याला संपूर्ण थंड करून घेऊ.
तोपर्यंत आपण कुर्मा भाजीची तयारी करू. इथं मी एक वाटी मटार, एक वाटी फरसबी, एक वाटी गाजर घेतले. गाजराचे बघा साल काढून असे लांब तुकडे करून घेतलेत. त्याचसोबत दीड वाटी पनीर घेतलंय, पनीरचे असे छोटे क्यूब केलेत. दोन वाट्या बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि दोन वाट्या फ्लावरचे तुरे घेतलेत. फ्लावर असा थोडासा मोठाच तोडून घ्यायचा आहे. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर मटार, फरसबी आणि गाजर शंभर ग्रॅम आहेत, पनीर दीडशे ग्रॅम, बटाटा आणि फ्लावर पाव किलो घेतलेत. फ्लावर तोडल्यानंतर पाव किलो होतो. आता याचं वाटण बनवायला घेऊ. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. इथं मी तीन मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो घेतलेत. आता आज आपण बिना कांद्याचं वाटण बनवतोय, त्यामुळं टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्यात, कारण टोमॅटोच्या बियांमध्ये खूप आंबटपणा असतो, त्यात आपण कांदा पण वापरत नाही, त्यामुळं टोमॅटोच्या बिया काढून तो वापरायचा, म्हणजे टोमॅटो ग्रेव्हीला थिकनेस देतो आणि आंबटपणा पण येणार नाही. टोमॅटो दोन मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झाला, आता यामध्ये घालायचं आहे मीठ. पाव चमचा मीठ घातलं आणि सुरुवातीला भिजवून घेतलेली खसखस आणि काजू घातले. सोबतच दोन तीन चमचे पाणी पण घालून याला मिक्स करून घेऊयात. गॅस कमी करू आणि मंद आचेवर सहा ते सात मिनिटं किंवा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजत ठेवायचं. सहा ते सात मिनिटांनी चेक करू. याला मी एकदा फक्त हलवून घेतलं होतं. तर हे बघा, टोमॅटो छान मऊ झालेला आहे, काजू आणि खसखस पण शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि याला संपूर्ण थंड करून घेऊ. संपूर्ण थंड झाल्यावर याला वाटून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला टोमॅटो, खसखस, काजू घेतले. यामध्येच एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर घालायची आणि कुर्मा भाजीसाठी लागतो तो म्हणजे ओला नारळाचा चव. इथं मी पाऊण वाटी ओला नारळ घेतलेला आहे, जवळपास मध्यम आकाराचा अर्धा नारळ असेल. यामध्येच तीन टेबलस्पून ताजं दही घालायचं आहे. दही ताजंच घ्यायचं आहे, ते आंबट नसावं. आता थोडंसं पाणी घालूयात आणि याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. किती सुंदर रंग आलाय. फक्त याला एकदम बारीक वाटून घ्या, म्हणजे भाजीला छान थिकनेस येईल. आता लगेच भाजी बनवायला घ्यायची आहे. कढईमध्ये पाच चमचे तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन तीन चिमूट मीठ घालायचं आहे आणि ज्या भाज्या आपण घेतलेल्या त्या एक एक करून तळून घ्यायच्या. तळायच्या म्हणजे खूप जास्त तळायच्या नाहीत, मोठ्या गॅसवरच आपल्याला प्रत्येक भाजी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे ती जवळपास तीस ते चाळीस टक्के शिजली गेली पाहिजे. सुरुवातीला फ्लावरची फुलं मी तळून घेते. तीन चार मिनिटातच फुलं तळून झाली, खूप जास्त डार्क रंगावर तळली नाहीत. ज्या पॅनमध्ये आपण मसाला केला त्यामध्येच मी भाज्या काढतेय, म्हणजे जास्त भांडी पण भरणार नाहीत. आता फ्लावर तळला की फरसबी आणि गाजर मी एकाच वेळी तळून घेतेय, कारण दोन्हीही भाज्या बऱ्यापैकी एकाच साईजच्या आहेत.
फ्लावर आणि गाजर दोन तीन मिनिटं मोठ्या गॅसवर फ्राय करून घेतले, याला पण काढून घेऊ. शक्यतो या भाज्या मोठ्या गॅसवरच फ्राय करायच्या म्हणजे तो क्रंच त्यामध्ये राहतो. मटार परतताना मात्र गॅस कमी ठेवा, नाहीतर मग तो अंगावर उडेल. मटार अगदी मिनिटभरामध्ये परतून घेतला, याला पण काढून घेऊयात. आणि आता बटाट्याच्या फोडी पाण्यातनं व्यवस्थित निथळून मग फ्राय करायच्या. बटाट्याला मात्र थोडा जास्त वेळ लागला, तीन ते चार मिनिट. आणि आता पनीरचे तुकडे फ्राय करू. पनीर मी खूप जास्त फ्राय करत नाहीये, अगदी मिनिटभर फ्राय केलं. पनीर पण या भाज्यांमध्येच काढून घेऊयात. तर सगळ्या भाज्या मी फ्राय करून घेतल्या. आता उरलेल्या तेलामध्ये काही खडे मसाले आणि जिरं घालू. एक चक्रफूल, दोन तीन लवंग, एक दालचिनी, दोन तमालपत्र आणि चमचाभर जिरं आणि त्यामध्येच तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं. वाटणाला सुंदर रंग आलाय. आता गॅस एकदम कमी ठेवायचा किंवा थोडासा मध्यम ठेवा आणि याला तीन ते चार मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं. वाटण मी तीन चार मिनिटं परतून घेतलं. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. दोन तीन चिमूट हिंग घालायचा. त्याचसोबत घालूयात पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा मिरची पावडर, दीड चमचा धणेपूड. हे पावडर मसाले घातले. आता मंद आचेवर हे सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये दोन मिनिटं परतून घ्यायचे. मसाले दोन मिनिट परतले पण त्यांचा कच्चेपणा जावा म्हणून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. पण मसाले जळतील म्हणून यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू. साधारण पाववाटी गरम पाणी घातलं. पाणी घालून याला मिक्स करून घेऊयात आणि गॅस कमी करून याच्यावर झाकून याला तीन चार मिनिटं वाफ द्यायची. तीन चार मिनिटांनी बघा याच्यातलं पाणी आटलेलं आहे आणि याचा रंग पण बघा किती छान आलेला आहे. मसाल्यांचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला आहे. याला एकदा हलवून घेऊ आणि यामध्ये फ्राय करून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालायच्यात. तर इथं मी भाज्या फ्राय केल्या, तुम्हाला जर फ्राय नाही करायच्या तर तुम्ही त्या उकडून पण घेऊ शकता. आता भाज्यांमध्ये चवीपुरतं मीठ घातलं, त्याचसोबत यामध्ये घालूयात दोन चमचे किचन किंग मसाला किंवा तुम्ही याऐवजी दीड चमचा गरम मसाला पावडर घाला. मसाले घालून याला मिक्स केलं. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. इथं मी सव्वा ग्लास गरम पाणी घातलं. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी जशी पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त लक्षात ठेवा, ही भाजी खूप जास्त पातळ नसते. इथं मी मोठा सव्वा ग्लास भरून गरम पाणी वापरलं. याला आता मिक्स करू आणि उकळी काढू. मोठ्या गॅसवर या भाजीला आता बघा चांगली उकळी आलेली आहे. याला एकदा पुन्हा हलवून घेऊयात. गॅस एकदम कमी करू आणि असं अर्धवट झाकण ठेवून याला सहा ते सात मिनिटं शिजत ठेवू. सहा ते सात मिनिटांनी चेक करू. याला फक्त मी एकदा मध्ये हलवून घेतलं होतं. मस्त कुरमा भाजी तयार झालेली आहे. फक्त एकदा चेक करूयात की भाज्या शिजल्यात का. तर बटाटा चेक करायचा कारण तो शिजायला जास्त वेळ लागतो. तर हे बघा भाज्या अगदी परफेक्ट शिजलेल्या आहेत. आधी जर फ्राय करून किंवा उकडून घेतल्या तर फार वेळ लागत नाही. तर भाज्या पण परफेक्ट शिजल्या. यावर आता दोन चमचे तूप घालायचे आणि घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊयात. तयार झाली बिना कांदा लसणाची कुरमा भाजी.
आता आपण मगाशी कणिक भिजायला ठेवली होती, कणिक पण चांगली भिजलेली आहे. दोन तीन मिनिटं कणिक चांगली मळून घेऊयात. कणिक चांगली मऊ झाली. आता सगळ्यात आधी मी मोदक बनवून घेणार आहे. चपातीसाठी लागतो तेवढा उंडा घेऊन पिठात घोळून त्याला पोळीसारखंच लाटून घ्यायचं. खूप जाड ठेवायचं नाही, चपाती असते त्याच जाडीचं ठेवायचं. तर हे बघा, इतपत जाडीची मी पोळी लाटून घेतली. आता ग्लासने मी याला कापून घेतेय, म्हणजे या मोदकाच्या पाऱ्या तयार होतील. तुम्हाला ज्या साईजचा मोदक हवा त्याप्रमाणे तुम्ही वाटी किंवा ग्लास निवडू शकता. तर मी आज अकराच मोदक करून घेणार आहे. सारण पंधरा ते सोळा मोदकांचं आहे, पण अकराच मोदक मी बनवतेय. सारण संपूर्ण थंड झालंय, लगेच मोदक भरायला सुरुवात करू. तर एक पारी मी पोळपाटावर ठेवली, त्यामध्ये साधारण दीड चमचा सारण घातलं किंवा तुम्हाला जशा साईजचा मोदक हवा त्याप्रमाणे सारण भरा. आणि आता याच्या प्लेट्स करून घेऊयात. कणकेचा मोदक करायला फार अवघड नाही, तांदळाच्या उकडीचे मोदक करायला थोडंसं अवघड जातं. या सगळ्या प्लेट्स करून घेतल्या. शेवटची प्लेट अशी दाबायची आणि याला थोडासा पिळा देऊन बंद करून घ्यायचं. जास्तीची कणिक काढून टाकायची. तर मोदक इथं मी असा बनवून घेतलाय. असेच मी अकरा मोदक बनवून घेतेय. मोदक बनवत असतानाच दुसरीकडे मी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं आणि चाळणीला तेल लावून घेतलंय. यावर आता हे मोदक उकळायला ठेवू. गॅस मध्यम करायचा आणि आठ ते नऊ मिनिटं याला वाफ द्यायची. साधारण एक दहा मिनिटांनी मी चेक करते. तर यातले दोन एक्स्ट्राचे मोदक तुम्हाला वाढलेले दिसतात, ते पार्थनी बनवलेले आहेत. तर गॅस बंद करून मोदक बाहेर काढून घेऊ. आता आज आपण बनवतोय कोथिंबीरचे भजी. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यात एक इंच आलं, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि चमचाभर जिरं घालतेय आणि याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. आता इथं मी अडीच मोठ्या वाट्या भरून कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा, दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घालायचे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घालू. त्याचसोबत यामध्ये तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं. आता इथं मी अडीच वाट्या कोथिंबीर घेतली होती, त्यासाठी सुरुवातीला मी एक वाटी भरून बेसन घेतेय. त्यातलं थोडं बेसन मी बाजूला ठेवलं. बेसन आपल्याला थोडं थोडं करून अंदाज घेत घेत मिक्स करायचं आहे. ते जास्त झालं तर अगदी कोथिंबीर वडीप्रमाणेच तर फक्त बेसन बेसनच लागेल. तर आता मी सगळं बेसन यामध्ये घातलं. आता अगदी थोडंसं पाणी घालतेय, दोन चमचे पाणी घातलं असेल, फार पाणी लागत नाही या भज्याला. याला मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यावर मला अजूनही बेसन कमी वाटतंय, थोडंसं कोटिंग आलेलं नाहीये कोथिंबीरीला, त्यामुळे मी अजून पाव वाटी बेसन घातलं. पुन्हा दोन चमचे पाणी घालून याला मिक्स करू. तर अडीच वाटी कोथिंबीर होती, त्यासाठी मला सव्वा वाटी बेसन लागलं.
तर हे बघा, याला मी आता चांगलं मिक्स करून घेतलं आहे. परफेक्ट बाइंडिंग आणि कन्सिस्टन्सी आलेली आहे. लगेच आपण कोथिंबिरीची भजी बनवायला घेऊ. तेल मध्यम गरम झालं की आपली नेहमीची भजी तळतो अगदी तशीच ही भजी पण बनवून घ्यायची. तर अगदी कोथिंबीर वडी असते तेच मिश्रण आहे, फक्त आपण उकडून वडी तळण्यापेक्षा डायरेक्ट याची भजी बनवतोय. फक्त मिश्रण थोडंसं सैल ठेवायचं. तर भजी सुरुवातीला मध्यम गॅस ठेवा आणि शेप धरला की मंद आचेवर चांगली तळून घ्या. तर ही भजी पण तळून झालेली आहेत, काढून घेऊयात. मस्त झटपट होणारी कोथिंबीरीची भजी तयार झाली. आता गाजराची चटणी बनवू. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर गाजर घेतलं, त्यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून ओला नारळाचा चव, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर आणि पाव लिंबाचा रस. दोन तीन चमचे पाणी घालूयात आणि याला बारीक करून घेऊ. तयार झाली चटपटीत गाजराची चटणी. हवं तर तुम्ही याला वरून हिंग मोहरीची फोडणी पण देऊ शकता. सगळा स्वयंपाक तयार झालाय. तयार झाली बिना कांदा लसणाची गणेश चतुर्थी असो किंवा गणेश जयंती कधीही बनवता येईल अशी नैवेद्याची थाळी. तर अशा पद्धतीने आपण ही बिना कांदा लसणाची थाळी बनवली. आज आपण काहीतरी स्पेशल भाजी बनवली. जर तुम्हाला रोजच्या वापरामध्ये बिना कांदा लसणाच्या ग्रेव्ही बनवायच्या असतील तर इथं टोमॅटोचा वापर करा. टोमॅटोचा वापर करताना त्याच्या बिया काढा, म्हणजे मग त्याचा आंबटपणा ग्रेव्हीमध्ये उतरणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजच्या जेवणाच्या भाज्यासुद्धा बनवू शकता. तर I hope आजची ही थाळी तुम्हाला आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुरेसं खा, स्वस्थ रहा आणि त्यासाठी Sarita's Kitchen पाहत रहा. नमस्कार.